नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा, स्कॉलरशिपच्या परीक्षेसंदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला माहीत आहे की शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवी ही 8/2/2026 रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात आली होती. पण 8/2/2026 रोजी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET परीक्षेचं आयोजन केलेलं आहे आणि या परीक्षेस राज्यातील अनेक प्राथमिक व माध्यमिक शिक्षक हे प्रविष्ट झालेले असल्याने त्यांना ही परीक्षा देता यावी याकरता जी स्कॉलरशिपची परीक्षा आहे पाचवीची आणि आठवीची, ही 8/2/2026 ऐवजी दिनांक 22/2/2026 रोजी घेण्यात येणार आहे. म्हणजे जी परीक्षा 8/2/2026ला होणार होती ती आता 22/2/2026ला होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thanks a lot.